तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. वक्फ सुधारणा विधेयकाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान. काँग्रेस असदुद्दीन ओवेसी यांचे आव्हान. केंद्र सरकारने मनमानी निर्बंध लादल्याचा केला आरोप. 9 राज्यांमध्ये अनेक ठिकाणी विधेयकाविरोधात आंदोलन. गर्भवतीच्या मृत्यूनंतर मंगेशकर रुग्णालयाविरोधात जनक्षोभ. मुख्यमंत्र्यांकडून गंभीर दखल, चौकशी समिती गठीत. या घटनेचे पडसाद राज्यभर उमटले. रुग्णालय प्रशासनाचा निषेध करत शुक्रवारी विविध संस्था व संघटनांकडून तीव्र निदर्शने करण्यात आली. प्रत्येक रुग्णालयात आरोग्य दूत नेमणार, राज्यमंत्री मिसाळ यांची माहिती. पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणानंतर निर्णय, कामकाजावर लक्ष ठेवणार. अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेला प्रारंभ. लाखावर उत्पन्न असणाऱ्यांच्या पिवळ्या केशरी शिधापत्रिका रद्द होणार. मोहिमेसंदर्भात क्षेत्रीय कार्यालयांना सूचना. मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. अपघातात 8 जणांचा मृत्यू, 7 मृतदेह विहिरीतून बाहेर काढले. प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत. छत्रपती शिवरायांच्या अवमान प्रकरणी कायद्याची रायगडावरून होणार घोषणा. खासदार उदयनराजे भोसले यांची माहिती. केंद्रीय गृहमंत्री व उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती राहणार. आंधळ्याची वरात येड्याच्या घरात, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरे यांच्यावर टीका. कायदा हातात घेतल्यास कारवाई होणारच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मनसेला थेट इशारा. मराठीचा प्रचार करणे चुकीचे नाही वा वावगेही नाही, पण कोणी कायदा हातात घेतल्याचा प्रयत्न केल्यास कारवाई केलीच जाईल, असा स्पष्ट इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी पुन्हा दिला. औरंगजेबाच्या कबरीभोवती 12 फूट उंच पत्र्याचे कुंपण, भिंतीवर काटेरी तारा. या संरक्षित स्मारकाचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होऊ नये म्हणून AIS सातत्याने जिल्हा प्रशासनाशी समन्वय साधून पावले उचलत आहेत. चीनचा पलटवार, अमेरिकन आयातीवर 34% कर. ट्रम्प इफेक्ट, जगभरातील शेअर बाजारात पडझड. व्यापार युद्धात कॅनडाकडून अमेरिकी मोटारांवर 25% कर. पावसाळी बंदीपूर्वीच मासेमारीला ओहोटी. हवामान बदलाचा कोकणातील मच्छीमारीवर परिणाम. मासेमारी नौका किनाऱ्याकडे. 13 वर्षांखालील मुलांना सोशल मीडिया वापरण्यास बंदी घालावी, याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. कायदा करण्याची सूचना. 17% मुले दररोज 6 तास सोशल मीडियावर. अलमट्टी धरणाच्या उंचीवर पंधरवड्यात बैठक, लाभार्थी राज्यांच्या प्रतिनिधीशी चर्चा करणार. केंद्र सरकारचे कर्नाटकला आश्वासन. उपमुख्यमंत्री शिवकुमार, केंद्रीय जलमंत्री मंत्री CR Patil यांच्यात चर्चा. वळवाचा 24 जिल्ह्यांना फटका, कृषी मंत्र्यांची माहिती. नुकसान भरपाईसाठी लवकरच निर्णय. 30,000 एकरवरील विमे पिके जमीनदोस्त. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.